सोलापुरातील दत्त चौक, सोन्या मारुती गवळी गल्लीतील रहिवासी राणी युवराज बंदपट्टे व यांच्या परिवारानं सालाबादप्रमाणे यंदाही गणेशोत्सवानिमित्त श्रीचरणी समाज प्रबोधनात्मक देखावा साकारण्याची परंपरा जोपासली आहे. यंदा बंदपट्टे परिवारानं सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराज यांच्या गड्डा यात्रेतील देखावा श्रीचरणी सादर केला. सदर देखावा नयनरम्य व रोमहर्षक ठरलाय. या देखाव्यामध्ये बंदपट्टी परिवारानं श्री सिद्धेश्वर मंदिर, पालखी सोहळा, मानाचे नंदीध्वज धारक, बँड पथक, बाळीवेसमधील मल्लिकार्जुन मंदिर, वडार समाजाचा मानाचा अय्या गणपती, योग समाधी आदींच्या हलत्या प्रतिकृती सादर केल्यात. यंदा गणेशोत्सवानिमित्त आमच्या परिवारानं सिद्धेश्वर यात्रेतील आकर्षक देखावा सादर केला. त्यामध्ये सिद्धेश्वर मंदिर, मानाचे 7 नंदीध्वजधारक, मंदिरातील चांदीचा गाभारा आदींचा समावेश आहे. सामाजिक बांधिलकीतून हा प्रबोधनपर देखाव्याचा उपक्रम राबवण्यात येतो, अशी माहिती सुजल बंदपट्टे यांनी दिली.
यावर्षी आम्ही सिद्धेश्वर महाराजांची यात्राचा देखावा सादर केलेला आहे. तर ह्यामध्ये सिद्धेश्वर महाराजांचे मानलेले मानकरी नंदीध्वजांचे त्यांचे 7 काट्या व तसे सिद्धेश्वर महाराजांची पालखी व त्यांचे मानलेले हिरे अब्बू असे हे ढोल ताशात व डॉल्बीच्या गजरात ह्या यात्रा निघालेली आहे. तर ह्यात बाळीवेसचा मल्लिकार्जुन मंदिर व आया गणपती व सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिरातला गरबा, चांदीचा गाभारा असा हा देखावा सादर केलेला आहे.
सदरचा देखावा साकारण्यासाठी युवराज बंदपट्टे, राणी बंदपट्टे, साहिल बंदपट्टे यांनी मोलाचं योगदान दिलं. हा देखावा पाहण्यास गणेश भक्तांनी गर्दी करून बंदपट्टे परिवाराचं कौतुक केलं. सोलापूर मेडिसिटी हॉस्पिटल व मधुमेह चिकित्सा केंद्र. आजच्या धकाधकीच्या आणि धावपळीच्या जीवनात मधुमेह, रक्तदाब रुग्णांचं प्रमाण वाढलंय. या रुग्णांवर साखरपेठेतील यांच्या मेडिसिटी हॉस्पिटल आणि डायबिटीस केअर सेंटरमध्ये योग्य सल्ला व मार्गदर्शनासह वैद्यकीय उपचार दर रविवार सकाळी 9 ते 12 या वेळेत मधुमेह रुग्णांसाठी मोफत शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. उपलब्ध सोयी: ECG, X ray, echo, ॲडमिशनची सोय, ओबेसिटी सेंटर. पत्ता: सोलापूर मेडिसिटी हॉस्पिटल, 360, साखरपेठ, नागरी बँकेजवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 9420088841.
9404928445.